आपला रथ तुमच्या रथासमोर आणून स्थित केला <coughs> गांधार नरेश मामा शकुनी मुळातच संस्कार संपन्नतेच जीवन जगणारा <coughs> <coughs> हा प्रत्युम्न जी शालीनता आपल्या जीवनात बाळगून आपल्या जीवनाचा प्रवास आक्रमित होय ती शालीनता नेत्रासमोर ठेवून मी विनंतीपूर्वक आपल्याला सूचित करू इच्छितो यादवांनी धर्मकार्य आरंभलेला आहे हा अश्वमेध यज्ञ म्हणजे आमचं धर्मकार्य होय धर्म कार्याचा या य्ञास्वाची आम्हाला नितांत गरज आहे म्हणून त्या यज्ञाश्वाचा सहाय्य करता म्हणून मी आपल्याला विनंती करू इच्छितोय त्या अश्वाची आम्हाला नितांत गरज आहे तो अश्व आपल्या भाच्यांना आपण सांगून त्यांची समजूत काढून आमच्याकडे आपण सुपूर्त करावा आणि या धर्मकार्यात आपण आम्हाला सहकार्य करावं ही माझी प्रांजळ सद्भावना हो मुक्ततेसाठी तू इथवर आलाय पण माझ्या भाच्यानी अश्वाच बंधन केलं याला कारण आहे कारण अश्वाच्या माती असलेली पत्रिका

साठी देशाचा त्याग मी केला मग स्वतःच्या देशाचा त्याग करून तो मामासाठी चालू कुठला या तुझ्या मी उभा राहणार

त्यांची मी समजून घालण्याचा प्रयत्न केला पण ते ऐकायला काही तयार नाही आणि म्हणूनच वाढतोय वळण लागण्यापेक्षा सामंजस्यानं हा भाग जर का सोडवायचा झाला तर यावरचा एकच उपाय म्हणजे एकमेकांना समजून घेणं गरजेचं आहे <laughs> आणि म्हणूनच मी आपल्याला सूचित करू आहे तो आमचा यज्ञ अस्तिनापुरातील वीरांनी बन्यवाद केलेला आहे त्या घेतल्या आम्हाला नितांत गरज आहे तेव्हा त्या मुक्तता करा आणि यादवांच्या धर्म आपण आम्हाला माधव आणि यादव असतो आहे माधव आणि यादव असं हा हे धुळी जातोय पण मला असं अश्वम यज्ञ यादव करताय अश्व अश्वबंधन मी केलं तुमच्या जागी जर मी असतो आणि अश्वमेध मी केला असता अश्व मी सोडला असता तो जर का तुमच्या राज्यापर्यंत आला असता तुम्ही काय केलं असता अश्व पकडला असता की जाती तृण घेऊन आम्हा कौरवाना शरण आला असता रास्त शंका उपस्थित केला मी काय केलं असता

तर माझ्या जागी तुम्ही असता आणि तुमच्या जागी मी असतो तर मी काय केलं असत तुम्हाला थेट मी सांगतोय काम उघडे ठेवा आणि माझ्या मुखातून निघणारे शब्द ऐका मुळात अश्वमेध सार्वभौमत्व प्राप्त केलेल्या राजानं करावयाचा अश्वमेध यज्ञ गोष्ट मान्य आपल्याला अश्वमेध यज्ञाचा यजमान म्हणून यज्ञ कंकण बांधून जो यज्ञ वेदीवर यजमान म्हणून बसतो त्याच्यावर निदान चौसष्ट तरी राजांनी अभिषेक करावा लागतो गोष्ट म्हणते आपल्याला बरोबर सांगा तुम्ही जर अश्वमेध यज्ञ केला असता तर निदान चौसष्ट असत सामंजस्याचा भाग हा बरोबर आहे कारण सामंजस्यानं बरेच प्रश्न सुटले जातात दुसरी गोष्ट तुम्हाला सांगतो तर तुमच्या जागी मी असतो मी जातीवंत वीर आहे जातीवंत वीर कधी दुसऱ्या कोणाला शरण जात नाही हे एका बाजून झालं पण एकामेकांना जर समजून घेतलं ना तर यावेळेस याबरोबर दुसरा पर्याय धर्मशास्त्रात सांगितला गेला पर्याय नीट ऐकून घ्या सुयोधन या विश्वाच्या पाठीवर आतापर्यंत ते अश्वमेध झाले या अश्वमेधात कित्येक राजांनी अश्व बंदीवान केले याची आपल्याला कल्पना असेल आणि कित्येक राज करते खंडणी सह तातीतून घेऊन ज्यानं अश्वमेध केला त्या यजमानाला शरण गेले

राज करते, ते करते ना। ताती शरण जातो यापूर्वी प्रभू रामचंद्रांनी अश्वमेध यज्ञ केलेला होता मग प्रभू रामचंद्रांनी केलेल्या अश्वमेध यज्ञात सायंभू नावाचा एक राजकर्ता जो मुळातच बलशाली होता देव देवतांची सुद्धा प्रेरावण दिली होती त्या सायंभू राजानं प्रत्यक्षात

आम्ही जो अश्व बंधन केलंय तो शरण येण्यासाठी नव्हे आणि मला त्यांना तातिक तृण घेऊन शरण येणं म्हणजे स्वतःचा तृणमल करण मग एखाद्या जा पुरुषानं जर का स्वतःला मिळालेला नरदेह हो। तृणमाल जर का दुसऱ्याच्या तत्वासाठी आणि महत्वासाठी केला असेल तर नर म्हणून जन्म लावून जा त्याचा कायदे विश्वाचा पाठीमा परमेश्वरानं जो अनमोल करून दिला तो अनमोल कुठल्या आश्रमात जाऊन शिकण्याची गरज ऐकण्या तुमच्या प्रश्नाचं उत्तर हवा असेल तर सामंजस्यानं सोडूया उदास भांडूया नको सुयोधन युवराज सुयोधन या विश्वासच्या पाठीवर शरण जाणं लक्षण ही संकल्पना कधी मुळात काढून टाका तुम्ही तो, तो एक सामंजस्याचा भाग म्हणूया आता मी तुम्हाला सूचित करतोय यादवांचा यज्ञाश्वर आपण बंदीवान केला या विश्वास व्यक्ती आहेत तेवढ्या प्रवृत्ती आहे तुमच्या बुद्धिमत्तेनुसार बलराम तुमची एका बाजूने गुरुमाऊली या गुरुमाऊलीतलं तत्व तुम्ही बोलत मग त्या तत्वाला शरण जावं ही जर का तुमची इच्छा असेल तर मोठ्या मनाला तुम्ही शरण करा न पेक्षा तुम्हाला जातीवंत मिळा धर्मवंत

हलक्या हाताने सोडविणार आधी गुंत्यात भडकणार नाही पहिली <laughs> गोष्ट लक्षात घ्या आणि तो गुंत्यात अडकतो तो हलक्या हाताने सोडवायला जाणार मी हलक्या हाताने सोडवायला आलोय जर तुम्हाला सोडवायचा हा भाग जर मिटवायचा असेल गुंत्यात अडकण्याचा माझाही प्रश्न नाही तुमचाही प्रश्न मिटवायचं असत ना तर जेव्हा तू विनंती करत होता तेव्हा रश्व दिला असतो अश्व पकडला आता सुधारणार नाही असं मी का म्हणालो याच्या मुळाशी कारण आहे कारणांचं स्पष्टीकरण शब्दांत शब्द सृष्टमुन आपल्याला पटवून देईन या विश्वाच्या पाठीवर असतेला युवराज तुम्ही म्हणजे भावी राजे होण्याची स्वप्न तुम्ही पाहता मग मला सांगा हस्तिनापूरचे भावी राजे स्वप्न तो हस्तिनापूरचा युवराज आपल्या मुलाच्या ठिकाणी बाळगतो त्या हस्तिनापूरच्या युवराजाला आपली मर्यादा आणि आपलं तत्व हे कळू नये का मर्यादा आणि तत्व श्रीधरणाचा प्रश्न संबंध आणि तो प्रसंग आठवा म्हणजे आपला गुंता आपणच सोडवा मला बोलण्याची गरज नाही आतापर्यंत जीवनात मी जे जे काही केलं तुम्हाला अधर्म केला अत्याचार केला पण सांग रे मी जर अधर्म अत्याचार केला असत मला शासन केलं असतं मला शासन केलं नाही तुम्ही वाह्यात वागता तुम्ही अधर्म करता की तुम्ही धर्म करता याच्याशी माझा काही मात्रही संबंध नाही माझा प्रश्न एकच आणि माझं वाक्य एकच मी तुम्हाला काय म्हणालो माझा भाग मला सामंजस्यानं सोडवायचा आहे तुम्ही म्हणाला युद्धाशिवाय सुटणार नाही म्हणून मी म्हणाल हे मी तुम्हाला पटवून देतोय मुळात हस्ते ना पुरता जो युवराज आपलं तत्वात भावी स्वप्न पाहतो तो आपली मर्यादा विसरतो मी थेट सांगेन तो राजा होण्यास पात्र नाही कसा हे सुद्धा पटवून देईल मला सांगा माझी आत्ते माझी आत्ते द्रौपदी नात्यानं ना आपली कोणसा प्रश्न मी विचारणार नाही कारण नाती एकामेकात गुंतलेली आहे तुम्हाला परिपूर्ण माहीत आहेत अशी अपेक्षा माझी आते द्रौपदी द्रौपदी ज्यावेळी दूतात हरली गेली पांडवांकडून त्यावेळी तिला भरपटलं तिच्या धरून केवळ आपल्या अनुत्मेनं सरल्या सभेत तिला आणलं होत मग मला सांगा स्त्रीची मर्यादा अनिवार्य माझी दासी होती मग दासीची कसं कृत्य करावं युवराज म्हणून ते मला ज्ञान होत म्हणून मी ते केलं काय शब्द मुखात आत्याबद्दल आता तुम्हाला प्रश्न विचारतो पण ज्यावेळी माझा बंधू दुसऱ्या जवळ यानं तुझ्या आत्याच्या पल्लवाला हात घातला तेव्हा तुझ्या पित्यानं तिला येऊन वस्त्र पुरवली मला का त्याला जाब विचारला नाही याला कारण होत तुम्हाला जाब विचारला नाही मुळात आधी हा प्रश्न तुम्ही जो विचारला तो तुमच्या मनाला विचारा कितपत रास्ता विचारला माझ्या वडिलांचा विषय थोडा आपण बाजूला

माझी पितृ देवता शब्दा मुळात तुम्ही म्हणाला युद्धाशिवाय शब्द सोडणार नाही तर जातीवंत वीर तुम्ही होता हस्तीना पण ते भावी लाजे स्वप्न तुम्ही पाळतात तुम्ही सुधारणार नाही हा शब्द कळ मी वापरलाय

मी तुला प्रश्न केला हा प्रश्न तुझ्या पित्यानं मला का विचारला नाही त्याने तुझं उत्तर मला मिळालं त्या भरतबाई म्हणे प्रश्न विचारणार माझं विधान मला सिद्ध करायचं होतं नाही आणि ते विधान मी सत्य करूनच तुम्हाला दाखवेन मी काय म्हणालो तुम्ही पराक्रमाच्या जोरावर आणि पराक्रम गाजल्याशिवाय त्या यज्ञाश्वाची मुक्तता तुम्ही करू इच्छित नसाल तर एका स्त्रीची मर्यादा तो जाणू शकत नाही तो अधिक वीर पराक्रमी नाही तातीवंत विराचे पराक्रम हे त्याचे अलंकार आहेत पराक्रमाचा वापर सत्कार्यासाठी करावा सत्कार्यासाठी केला नाही पराक्रमाक्रम हे राजधर्माला चित्त होतात की रणभूमीवर चित्त होतं मी काय म्हणालो स्त्रीची राखली असती तर निश्चितच तुम्ही स्वाभिमानाचे मी एक लहान लहान योद्धा आहे वास्तविक हे मी बोलू नये पण माझी विधान सत्य करण्यासाठी मला बोलावं लागलं हट्ट माझा एकच माझ तत्व एकच यज्ञाश्व देताय की नाही <laughs>

Okay, onde é